तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर कशात तुम्ही सगळे? आशा करतो तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊ एका अशा सॉफ्टवेअर कंपनीबद्दल, म्हणजे सॉफ्टवेअर सर्व्हिस प्रोव्हाइड करणाऱ्या कंपनीबद्दल, ज्यांनी आपले शेअर्स या ठिकाणी बायबॅक करण्याचं या ठिकाणी काय केलेलं आहे, अनाऊन्स केलेला आहे. आणि ह्या बायबॅकच्या माध्यमातून एक उत्तम प्रॉफिट आपल्याला मिळू शकतो. सो मित्रांनो, ही जी काही बायबॅकची रेकॉर्ड डेट असणार आहे ती दोन सप्टेंबर असणार आहे. म्हणजे दोन सप्टेंबरच्या अगोदर जर तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये स्टॉक्स तुमच्या नावावर असतील, सो डेफिनेटली ह्या बायबॅकसाठी तुम्ही काय करू शकता, अप्लाय करू शकता आणि एक चांगला प्रॉफिट या ठिकाणी अर्न करू शकता. पण मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का? कारण बायबॅक जो असतो तो प्रत्येकाला मिळतोच असं नाही. हा एका I P ओसारखा प्रकार असतो. म्हणजे ज्या पद्धतीने I P O lucky लोकांना मिळतो त्याच पद्धतीने बायबॅकसुद्धा लकी लोकांनाच ह्या ठिकाणी मिळतो. सो ह्याविषयी आपण चर्चा करूया की ह्या बायबॅकमधून आपल्याला किती प्रॉफिट मिळू शकतो आणि ह्यामध्ये आपण अप्लाय केलं पाहिजे का नाही आणि अप्लाय केल्यानंतर आपल्याला किती रिटर्न्स या ठिकाणी मिळू शकतात. सो ह्या सगळ्या गोष्टींविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येताय व्हिडिओ पाहताय पण चॅनलला म्हणावा तसा प्रतिसाद देत नाही आहात. हे चॅनल आपण आपल्या मराठी बांधवांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठीच बनवलेलं आहे. सो प्लीज ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती ह्या ठिकाणी जगाला दाखवून द्या, कारण तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तुमच्या सपोर्टची मला ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो चला, जास्त वेळ मी दौडत नाही, सरळ व्हिडिओची सुरुवात करतो आणि पाहतो की तो स्टॉक कोणता आहे. सो मित्रांनो, त्या स्टॉकचं नाव आहे न्यूक्लियस सॉफ्टवेअर एक्सपोर्ट्स लिमिटेड. चौदाशे बत्तीस रुपये ह्या ठिकाणी मित्रांनो प्राइस चालू आहे. लॉंग टर्ममध्ये जर तुम्ही पाहिलं I P O आला होता दोन हजार दोनमध्ये आणि तेव्हापासून आत्तापर्यंत चार हजार सातशे सदतीस टक्क्यांचे रिटर्न दिलेले आहेत. पाच वर्षामध्ये तीनशे पंचेचाळीस टक्क्यांचे रिटर्न आणि एका वर्षामध्ये एकोणचाळीस पॉईंट तेरा टक्क्यांचे रिटर्न ह्या कंपनीने मित्रांनो आपल्याला दिलेले आहेत. सो मित्रांनो, आज इंट्राडेमध्ये सहा टक्क्यांची ह्या ठिकाणी घसरण ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. आता ह्याचं कारण सुद्धा हेच होतं की ह्या ठिकाणी बायबॅक ऑफर झाल्यानंतर ह्या ठिकाणी घसरण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सो आता ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का? कारण मित्रांनो, चौदाशे बत्तीस रुपयांचं ह्या ठिकाणी काय आहे, स्टॉक प्राईस आहे आणि जी बायबॅक ह्या ठिकाणी अनाऊन्स केली गेलेली आहे ती कितीची केली गेलेली आहे. एक एक जो स्टॉक आहे तो साधारणतः सोळाशे पंधरा रुपयांच्या वरती ह्या ठिकाणी काय केला जाईल, बायबॅक केला जाईल. म्हणजे तुम्हाला डायरेक्टली एक अराउंड बारा टक्क्यांचा प्रॉफिट ह्या ठिकाणी होऊ शकतो. म्हणजे एक राऊंड फिगर प्रॉफिट मी सांगतो, एक्झॅक्ट फिगर ही नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो बारा टक्क्यांच्या प्रॉफिटसाठी तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, बायबॅकमध्ये पार्टिसिपेट नक्कीच करू शकता. अर्थातच बारा टक्क्यांचा रिटर्न हा काही फार जास्त रिटर्न नाही आहे, पण काही दिवसांमध्ये जर बारा टक्के आपल्याला मिळत असतील सो डेफिनेटली हा एक चांगला रिटर्न असू शकतो. ओके, सो जर तुम्हाला बारा टक्के रिटर्न्स हवे असतील तर डेफिनेटली तुम्ही या स्टॉकमध्ये काय करू शकता, गुंतवणूक करू शकता आणि बायबॅकसाठी अप्लाय करू शकता. पण मी तर नाही करणार, कारण बारा टक्क्यांचे रिटर्न्स हे काही मित्रांनो काही खास रिटर्न मला ह्या ठिकाणी सध्या तरी वाटत नाही. इतके तर रिटर्न्स आपल्याला स्विंगमध्ये ह्या ठिकाणी मिळून जातात काहीच कालावधीमध्ये. तर आता आपण ह्या ठिकाणी चर्चा करूया की या स्टॉकचे फंडामेंटल्स कसे आहेत. कारण मित्रांनो बघा, जर स्टॉकचे फंडामेंटल्स चांगले असतील तरच आपण ह्या ठिकाणी बायबॅकमध्ये अप्लाय केलेलं चांगलं राहील. कारण जर बायबॅक तुम्हाला नाही मिळाला आणि ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये तुम्ही अडकून पडलात तर तो स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग असणं फार जास्त गरजेचं आहे.
तरच तुम्ही काय करू शकाल, लॉंग टर्ममध्ये ह्या स्टॉकमधून सेफली बाहेर पडू शकाल एक चांगला रिटर्न घेऊन. सो त्यासाठी आपण फंडामेंटल्स पाहूया. सो मित्रांनो, ही जी कंपनी आहे ती एक सॉफ्टवेअर सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते. कोणत्या सेक्टरसाठी? बँकिंग सेक्टरसाठी. आणि ज्या काही फायनान्स कंपनीज आहेत त्यांना सॉफ्टवेअर सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्याचं काम करते कंपनी करते. आणि मार्केट कॅप बघू शकता तीन हजार आठशे बावीस कोटींचा, म्हणजे ही एक स्मॉल कॅप कंपनी आहे आणि करंट प्राईस चौदाशे चोवीस रुपये चालू आहे आणि बुक व्हॅल्यू दोनशे नव्वद रुपयाची या ठिकाणी चालू आहे. पी मित्रांनो रिझनेबल आहे, बावीस पॉईंट सातचा पी आहे, म्हणजे वीसच्या आसपासच या ठिकाणी पी आहे. म्हणजे कंपनीचं व्हॅल्युएशन जे आहे ते एक रिझनेबल व्हॅल्युएशन आहे पीच्या दृष्टिकोनातून असं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पण बुक व्हॅल्यूच्या दृष्टिकोनातून पाहायला गेलाल तर स्टॉक या ठिकाणी काय आहे, थोडासा ओव्हर व्हॅल्यूड आहे. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड बत्तीसचा आहे आणि रिटर्न ऑन इक्विटी चोवीसचा आहे. म्हणजे कंपनी एक चांगली प्रॉफिटेबल कंपनी आहे आणि चांगल्या पद्धतीने प्रॉफिट्स या ठिकाणी अर्न करते असं आपल्याला या ठिकाणी निदर्शनास येत आहे. आता आपण इतर गोष्टींविषयी पाहूया की कंपनीमध्ये जे काही फंडामेंटल्स आहेत ते ह्या ठिकाणी नेमके कसे आहेत. प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये तुम्ही बघू शकता, अर्थातच दोनशे चौऱ्याण्णव कोटींची सेल्स होती दोन हजार तेरामध्ये आणि आता आठशे पंधरा कोटींची सेल्स आहे. सेल्समध्ये आपल्याला ग्रोथ दिसते, पण इतकी काही जास्त एक्स्ट्रॉर्डनरी ग्रोथ या ठिकाणी पाहायला मिळत नाही आहे. एक चांगली सेल्स ग्रोथ या ठिकाणी कंपनीने मेंटेन केलेली आहे. असं नाही की एकदम दहा पट किंवा वीस पट अशी ग्रोथ झालेली आहे, एक चांगली ग्रोथ या ठिकाणी सेल्समध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. नेट प्रॉफिटचा विचार केला तर कंपनी कंटिन्युअसली प्रॉफिटमध्ये आपल्याला दिसते. पंचेचाळीस कोटींचा प्रॉफिट दोन हजार तेरामध्ये आणि आता एकशे अडुसष्ट कोटींचा प्रॉफिट. आता या ठिकाणी आपण चर्चा करूया प्र ऑपरेटिंग प्रॉफिटचा. एक चांगली गोष्ट मला ही वाटली की कंपनीचं ऑपरेटिंग प्रॉफिट चांगला आहे. कारण मित्रांनो बघा, कंपनी भलेही प्रॉफिटमध्ये असेल पण जर अदर इन्कम्समधून त्याची इन्कम होत असेल तर ही एक काय असते, धोक्याची घंटी असते. कारण कंपनीचा जो कोअर बिझनेस आहे त्यातून कंपनी प्रॉफिट कमवत नाही आहे, पण ह्यामधून जो काही कोअर बिझनेस आहे कंपनीचा त्यामधूनच कंपनी काय करते, प्रॉफिट कमवते आहे. कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ नऊ टक्क्यांची आहे आणि कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ दहा वर्षामध्ये अकरा टक्क्यांची आहे. म्हणजे एक चांगली प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ कंपनीने ह्या ठिकाणी दाखवलेली आहे. फार एक्स्ट्रॉर्डनरी नाही आहे पण काम चालू आहे, फंडामेंटली कंपनी स्ट्रॉंग दिसत आहे. बॅलन्स शीटचा विचार केला तर सत्तावीस कोटींचं इक्विटी कॅपिटल, रिझर्व्स सातशे एकावन्न कोटींचे आणि पाच कोटींची कर्ज आहेत. म्हणजे कंपनीने रिझर्व्स खूप चांगला मेंटेन केला आहे आणि कंप कंपनीने कर्जांचा जो आकडा आहे तो फार म्हणजे फारच कमी ठेवलेला आहे. आता ही खूप जास्त चांगली गोष्ट आहे, कारण मित्रांनो बघा, ह्या ज्या सॉफ्टवेअर कंपनीज असतात त्यांची जी काही खर्च असतो तो खर्च यांचा जास्त नसतो, कारण असेट ह्यांच्या जास्त नसतात आणि असेट जास्त नसल्या कारणाने जो काही त्या असेटला मेंटेन करण्याचा खर्च असतो तो फार जास्त कमी असतो, जेणेकरून ह्या कंपनीचं जे काही कॉस्टिंग असतं ते ऑटोमॅटिकली ह्या ठिकाणी कमी होतं आणि कंपनी लाँग टर्ममध्ये ह्या ठिकाणी काय राहते, प्रॉफिटेबल राहते. जनरली ही जी काही कन्सेप्ट असते ती लागू होते सर्व्हिस सेक्टरच्या कंपन्यांबाबत, म्हणजे I T companies असतील किंवा अन्य तुमच्या काही फायनान्शियल सर्व्हिसेस देणाऱ्या कंपनी असतील, ह्या कंपन्यांना ही गोष्ट लागू होते आणि ह्या कंपनी लवकर काय होतात, प्रॉफिटेबल होतात. इन्व्हेस्टमेंटसुद्धा कंपनीने चांगल्या केल्या आहेत सहाशे एकोणपन्नास कोटींच्या. आणि मित्रांनो जर आपण खाली गेलो तर प्रमोटर होल्डिंग बघू शकता, त्र्याहत्तर टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग आहे. एफ I एसची होल्डिंग पाच पॉईंट पस्तीस टक्के आणि डी I एसची होल्डिंग या ठिकाणी काय दोन पॉईंट दहा टक्के आहे.
प्रमोटर्स जे आहेत आणि एफ आयज आणि डी I जे आहेत त्यांनी चांगला होल्ड ह्या ठिकाणी कंपनीवर ठेवलेला आहे. सो डेफिनेटली तुम्ही काय करू शकता मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये बाईंग करू शकता. बायबॅकची जर तुम्हाला ऑफरचा ह्या ठिकाणी लाभ उचलायचा असेल तर डेफिनेटली तुम्ही बायबॅक करू शकता. टेम्पररी होऊ शकतं की स्टॉक थोडासा खाली येईल, पण लाँग टर्ममध्ये हा स्टॉक चांगलाच परफॉर्मन्स दाखवेल असं मला ह्या ठिकाणी सध्या तरी दिसत आहे. पण मित्रांनो, एक स्मॉल कॅप कंपनी ही गोष्ट ही लक्षात ठेवा, कारण जर मार्केट करेक्शन आली तर मग मात्र ह्या स्टॉकमध्ये मोठा फॉल आपल्याला येऊ शकतो. लॉंग टर्ममध्ये डेफिनेटली कंपनी प्रॉफिट कमवून देईल तुम्हाला, पण होऊ शकतं की मार्केटमध्ये क्रॅश आल्यानंतर ह्या स्टॉकमध्ये तुम्हाला तीस तीस पर्सेंटपर्यंत सुद्धा घसरण ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. अर्थातच आता भिण्याची गरज नाही, कारण मार्केट सध्या पॉझिटिव्ह आहेत, पण मार्केट निगेटिव्ह झाल्यानंतर हे गोष्टी होऊ शकतात, हे मी तुम्हाला आधीच सांगून ठेवतो. सो I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.